रामकृष्ण हरी मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भक्तिमय चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत धनत्रयोदशी या दिवसाबद्दल. दिवाळीचा दुसरा आणि अत्यंत पवित्र दिवस, जो आरोग्य, आयुष्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते, जे आयुर्वेदाचे जनक आणि आरोग्याचे देवता मानले जातात. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे तेरावा दिवस. कार्तिक कृष्ण पक्षातील त्रयोदशीला हा दिवस येतो. हा दिवस आरोग्य आणि संपत्ती दोन्हींचा संगम आहे. म्हणतात ना, आरोग्य हेच खरं धन. म्हणूनच या दिवशी लोक सुवर्ण खरेदी करतात, पण त्याच वेळी आरोग्याचं पूजनही करतात. म्हणूनच या दिवशी लोक सुवर्ण खरेदी करतात, पण त्याच दिवशी आरोग्याचं पूजनही करतात. धनत्रयोदशीच्या दिवशी आरोग्य, सौभाग्य आणि संपत्ती यांसाठी भगवान धन्वंतरीची आणि श्री कुबेरांची पूजा केली जाते. धन्वंतरींची कथा अत्यंत सुंदर आहे. देव आणि दानवांनी समुद्र मंथन केलं तेव्हा त्या समुद्रातून चौदा रत्ने बाहेर आले. त्यांपैकी तेरावं रत्न म्हणजे भगवान धन्वंतरी, जे आपल्या हातात अमृत कलश घेऊन प्रकट झाले. तेव्हा सर्व देवता म्हणाल्या, हा आहे आरोग्याचा देव, जो रोगांचा नाश करेल आणि जीवनाला दीर्घायुष्य देईल. म्हणूनच या दिवशी धन्वंतरीची पूजा केल्याने शरीर निरोगी राहते आणि मन प्रसन्न होते. भगवान धन्वंतरी यांनी मानवाला आयुर्वेद दिला, असं शास्त्र जे फक्त औषधांबद्दलच नाही तर संपूर्ण जीवन जगण्याची कला शिकवतं. योग्य आहार, योग्य झोप आणि मनाची शांती हेच खरं औषध आहे. या दिवशी लोक आरोग्याची आणि आयुष्याची प्रार्थना करतात. शरीर, मन आणि आत्मा यांचं संतुलन राखणं हेच धन्वंतरीचं वरदान आहे. तर मंडळी, आपण कितीही धनसंपत्ती मिळवली तरी जर आरोग्य नसेल तर ती संपत्ती निरर्थक ठरते. म्हणूनच या दिवशी फक्त सोनं खरेदी न करता स्वतःसाठी आरोग्याचं वचन घ्या. धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेर देवतेचं पूजनही केलं जातं. भगवान कुबेर हे देवतांचे खजिनदार आहेत आणि संपत्तीचे रक्षक. म्हणतात, जिथे स्वच्छता, सत्य आणि श्रद्धा असते तिथे कुबेर आणि लक्ष्मी स्वतः वास करतात. या दिवशी दिवे लावले जातात, घरात सुवर्ण किंवा चांदीची वस्तू खरेदी केली जाते, कारण ते शुभ आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी धन्वंतरीच्या प्रतिमेसमोर दिवा लावतात, तुळशीला हळद कुंकू वाहतात आणि म्हणतात, ओम नमो भगवते धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशनाय नमः. या मंत्राच्या जपाने शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतात. काही जण या दिवशी तिळाचं तेल आणि दीप वापरतात, त्याने नकारात्मक ऊर्जा दूर जाते आणि घरात आरोग्याचं वातावरण राहते.
धनत्रयोदशी आपल्याला शिकवते, आरोग्य म्हणजे खरे धन आणि आरोग्य टिकवणे म्हणजे खरी भक्ती. आजच्या दिवशी आपण ठरवू शकतो, अयोग्य आहार, राग, ताण यांपासून दूर राहून शांत आणि निरोगी जीवन जगू. भगवान धन्वंतरीचे आशीर्वाद हे केवळ औषध नव्हे, तर मनाची स्थिरता, आत्मविश्वास आणि प्रेमाचं बळ आहे. तर मंडळी, ही होती धनत्रयोदशीची कथा आणि त्यामागचा सुंदर संदेश. या दिवशी सुवर्ण खरेदी करा, पण त्याहूनही महत्त्वाचं आरोग्य आणि आनंद यांचे जतन करा. भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणो. जय धन्वंतरी भगवान. शुभ धनत्रयोदशी आणि शुभ दीपावली. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असल्यास कथेला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.